नमस्कार, Priyanka Kitchan Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत जसे बाहेर गाड्यावरती मोमोज भेटतात ना, त्याच पद्धतीने आज मी तुम्हाला घरच्या घरी बनवून दाखवणार आहे मोमोज आणि मोमोजची चटणी मी कशा पद्धतीने बनवते हे मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. स्टेप बाय स्टेप समजून सांगणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आपल्या प्रियंका's किचन मराठी या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता मी तुम्हाला सांगते मी काय काय घेतलेलं आहे. इथे मी दोन तुकडे अद्रकचे खलबत्त्यामध्ये कुचून घेतलेले आहेत आणि इथे दोन जुडी लसणाच्या मी नकलून घेतल्या आहेत आणि खलबत्त्यामध्ये छान असं मीठ टाकून कुचून घेतलेलं आहे. आणि इथे मी एक कप छान असा पत्ताकोबी खिसून घेतलेला आहे, तो प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे, एक कपच घेतलेला आहे इथे मी. आणि नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि दोन मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत आणि एक मीडियम साईजचं गाजर बघू शकता खिसणीमध्ये खिसून घेतलेलं आहे, एकच गाजर खिसून घेतलेलं आहे. आणि मी हे पनीर घरी बनवलं होतं तर माझ्याकडे थोडंच होतं म्हणून आपण पनीर पण यामध्ये ॲड करणार आहोत. इथे अर्धी वाटी मी पनीर खिसून घेतलेलं आहे. आता हे झालं सर्व काही आपलं स्टफिंग साठी आपण हे सर्व काही चिरून घेतलेलं आहे. आता नंतर मोमोज बनवण्यासाठी मी इथे एक प्लेट मैदा घेतलेला आहे आणि आता सर्वात पहिले आपल्याला आपण आधी स्टफिंग तयार करून घेऊया आणि नंतर आपण मग मैद्याचं पीठ तिंबून घेऊया मोमोजसाठी. चला तर मग आता सुरू करूया. आता आपण मोमोजसाठी स्टफिंग तयार करून घेऊया. स्टफिंगसाठी मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे. आता सर्वात पहिले आपल्याला दोन मीडियम साईजचे बारीक कांदे कापून घेतलेले होते ते यामध्ये टाकून घेऊया. नंतर आता एक गाजर खिसलेलं आहे ते टाकून घेऊया आणि आपला खिसलेला पत्ताकोबी टाकून घेऊया. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि छान असं आपण हलवून घेऊया याला. आपण मोमोजचं पीठ तिंबून घेऊया तोपर्यंत ह्याला पाच ते दहा मिनिटे असंच भिजू घालून ठेवूया, जे की आपल्या मिठाला पण पाणी सुटेल आणि छान अशी आपली स्टफिंग तयार होईल. मग नंतरचे आपण नंतर प्रोसेस करूया, तोपर्यंत आता मैद्यासाठी पीठ तिंबून घेऊया. आपण प्लेटमध्ये अगोदरच मैदा काढून ठेवला होता. आता आपण मैद्याचं मोमोजसाठी पीठ तिंबून घेऊया.
आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि थोडंसं आपल्याला तिंबायला तेल घेऊया. आता आपण पीठ थोड्या वेळाने तिंबूया, तोपर्यंत आपली स्टफिंग छान असं पाणी सुटलेलं आहे स्टफिंगला आणि त्याला आपल्याला छान असं तुमच्याकडे एक सुती कापड असेल ना त्याला छान असं पाणी पिळून घ्यायचं आहे आणि मोमोजला फक्त साध्या पाण्याचा एक कपकसा वापर करायचा आहे. आपण सगळे व्हेज पालेभाज्या ज्या आहेत ना आपण खिसून घेतलेल्या, चिरून घेतलेल्या, तेच पाणी यामध्ये मोमोजमध्ये आपण घालणार आहोत आणि पीठ तिंबून घेणार आहोत, कारण आपल्या मोमोजला छान अशी टेस्ट येणार आहे. आता हे पीठ थोडा वेळ बाजूला ठेवूया आणि मस्त अशी आपली मगोची स्टफिंग आहे ते सुती कापडाने आपण त्याचं पाणी काढून घेऊया त्या व्हेजिटेबलचं. आता आपण व्हेजिटेबलचं सुती कापडामध्ये टाकून छान असं पाणी काढून घेणार आहोत. मी दाखवते त्याप्रमाणे सगळ्या स्टेप फॉलो करायच्या आहेत. आता याचं छान असं आपण पाणी काढून घेणार आहोत. सुती कापडच घ्यायचं, जेणेकरून सगळं काही तुमचं पाणी असेल ना ते सगळं काही व्हेजिटेबलमधून बाजूला होतं आणि तेच पाणी आपण मैद्याच्या पिठामध्ये आपण वापर करणार आहोत, जे की आपल्या मोमोजला छान अशी टेस्ट येणार आहे. बघू शकता आता मी सगळं काही पाणी याचं नावची नाव काढून घेत आहे. सर्व काही आपलं पाणी छान असं मी काढून घेतलेलं आहे. छान अशी आता आपली मस्त असं बघू शकता पाणी काढून घेतलेलं आहे आणि याच पाण्याचं तुम्हाला मैद्याच्या पिठामध्ये छान असं पीठ तिंबून घ्यायचं आहे, जे की मोमोजला खरंच खूप छान आणि भारी टेस्ट येणार आहे आपल्या. चला तर मग आता पीठ तिंबायला घेऊ आणि बाकीची स्टफिंग नंतर करूया मोमोजसाठी. बघू शकता केवढं पाणी निघालेलं आहे. यामध्ये तर आपलं पीठ तिंबून जाईल, पण शक्यतो थोडंसं पाणी लागलं तर वरून मी कपकसं पाणी वापरणार आहे. आणि मोमोजसाठी पीठ तुम्हाला घट्टच असं तिंबून घ्यायचं आहे, लई तुम्हाला पातळ पण तिंबायचं नाही आणि लई घट्ट पण तिंबायचं नाही, तुम्हाला मीडियम असं पीठ तिंबून घ्यायचं आहे. चला तर मग आता हे पाणी आपण पिठामध्ये टाकून छान असं पीठ मळून घेऊया. चला आता पीठ तिंबून घेऊया मोमोजसाठी. आपण ऑलरेडी तेल आणि चवीनुसार मीठ टाकून ठेवलं होतं. आता थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ तुम्हाला मळून घ्यायचं आहे. एक खटा पाणी नाही घालायचंय, थोडं थोडं छान असं पाणी घालून घट्टसर तुम्हाला पीठ मळून घ्यायचं आहे मोमोजसाठी.
आता मी हे पीठ तिंबून घेते आणि तिंबल्यानंतर तुम्हाला दाखवते. बघू शकता घट्ट असं पीठ तिंबून घेतलेलं आहे मी मोमोजचं. आणि आता आपण राहिलेली स्टफिंग तयार करून घेऊया मोमोजसाठी. आता याला तुम्हाला छान असं पंधरा ते वीस मिनटं सगळी काही स्टफिंग आणि टोमॅटो चटणी म्हणजेच मोमोजची चटणी बनेपर्यंत याला असंच तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटे झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आता आपण पुढची प्रोसेस करूया. बघू शकता सुती कापडाचा वापर केल्यामुळे कसं पाणी पण पटकन गळून पडलं यामधनं आणि सुट्टी सुट्टी आपली व्हेजिटेबल तयार झालेले आहेत. आता आपण छान अशी स्टफिंग तयार करून घेऊया मोमोजसाठी. चला तर मग आता स्टफिंग तयार करून घेऊया. आता स्टफिंगमध्ये तुम्हाला घालायचं आहे बारीक केलेली हिरवी मिरची. आपण लसूण कुचून घेतला होता खलबत्त्यामध्ये अगोदरच, ते घालून घेऊया. नंतर अद्रक घालून घेऊया. हे सर्व काही साहित्य मी अगोदरच चिरून ठेवलेलं होतं, जे की पहिल्यांदाच तुम्हाला दाखवलेलं पण आहे. आता नंतर यामध्ये आपण अर्धी वाटी पनीर घेतलेलं आहे मी खिसून, ते घालून घेऊया. आणि वरून कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर ऑप्शनल नाही आहे, पण मी टाकलेली आहे, तुमच्या गरजेनुसार किंवा इच्छेनुसार तुम्ही टाकू शकता. आता याला छान असं स्टफिंग तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं मोमोजसाठी सर्व काही स्टफिंग नंतर पीठ तिंबून पण तयार आहे. आता हे छान असं मुरू देऊया पाच दहा मिनिटे, तोपर्यंत आपण मोमोजची चटणी बनवून घेऊया. मोमोजची चटणी बनवण्यासाठी आपण इथे तीन टोमॅटो छान असे उभे कापून घेतलेले आहेत. उभे चाकूने कट करून घ्यायचे, जे की आपले टोमॅटो शिजले ना पाण्यामध्ये की आपले ॲटोमॅटिकली साल निघायला लागतील. आणि चार ते पाच मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, माझ्याकडे लाल मिरची नव्हती, शक्यतो तुम्ही लाल मिरचीच टाका, लवकर शिजून जाईल. आता इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे, मिक्सरमध्ये निघून जातं तसं पण काही हरकत नाही. आता याला आपण गॅसवरती ठेवून छान असं पाच ते दहा मिनिटे शिजवून घेऊया टोमॅटोला. चला आता गॅस चालू करून घेऊया आणि पाच ते दहा मिनिटे छान असं याला शिजवून घेऊया आपण.
फुल गॅस करायचा आहे आणि छान असं काहीतरी तुमच्याकडे झाकण असेल, माझ्याकडे ते परत होती तर माझ्याकडे काही जास्त झाकण आणि भांडी पण नाही आहे, त्यामुळे मी ते कढईवरती परत ठेवलेले आहे. आता पाच ते सात मिनिटानंतर आपण हे काढून घेणार आहोत. चला तर आता पाच ते सात मिनिटे झालेली आहेत. आता आपण बघूया की हे आपलं शिजलंय का नाही ते. वाव, शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि आपण बघूया की याचे साल्ट निघतात का. बघू शकता असे साल्ट निघून जातात, प्रत्येक टोमॅटोचे साल्ट निघणार आहेत. आता मी हे सर्व काही गार होण्यासाठी काढून घेते एका प्लेटामध्ये आणि मिक्सरमध्ये काढून घेते छान अशी चटणी. बघू शकता सर्व काही मी टोमॅटोचे साल काढून घेतले आहेत आणि चाकूच्या साहाय्याने छान असे बारीक करून घेतलेले आहेत आणि आपले गार देखील झालेले आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व काही टाकून छान असं बारीक वाटून घेणार आहोत. सर्व काही आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि छान अशी बारीक चटणी वाटून घ्यायची आहे. छान असं बारीक आता मी वाटून घेते मिक्सरमध्ये. आता छान अशी मी चटणी बारीक मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. आता चटणीला आपण फोडणी देऊया, जे की आपली मोमोची चटणी मग तयार होईल. चला तर मग आता चटणीला आपण फोडणी द्यायला घेऊ. आता चटणी बनवण्यासाठी मी इथे गॅसवरती कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये थोडंसं आपण तेल घालून घेऊया. तेल घालून झालं की थोडंसं आलं घालायचं आहे. अर्धा म्हणजे अर्धा तुकडा आल्याचा मी इथे चिरून घेतलेला आहे मगोशीच. हे अर्धा तुकडा मी आल्याचा घालून घेते. नंतर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या छान अशा खलबत्त्यात कुटून घेते घेतलेल्या आहेत, हे टाकून घेते. छान असं हलवून घेते आता. आता यामध्ये आपण छान अशी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेली आहे टोमॅटोची चटणी घालून घेऊया. त्याला पण छान असं हलवून घेऊया आता. आता या चटणीमध्ये थोडासा सोया सॉस घालून घेऊया. छान असं हलवून घेऊया. आणि थोडासा एक ते दोन चमचे इथे टोमॅटो केचप टाकून घ्यायचा आहे. आता याला पण छान असं हलवून घेऊया.
आणि दहा ते पंधरा मिनिटे छान असं चटणी आता शिजवून घेऊत आपण. दहा ते पंधरा मिनिटे छान अशी चटणी शिजवून घेऊ. आता छान असं झाकण लावून घेतलेलं आहे मी आणि जास्तीत जास्त पाच ते सात मिनिटे तुम्ही शिजवा, पण मी ते दहा मिनिटे शिजवणार आहे. छान अशी शिजते चटणी. चला आता चटणी शिजवून घेते, तोपर्यंत आता पुढची तयारी करूया. आपलं सर्व काही करून झालेलं आहे, आता फक्त मोमोज बाकी आहेत. आता इथे मी पीठ भिजत घातलं होतं, पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. छान असं पीठ आपलं भिजलेलं आहे मोमोजसाठी. आता आपण याचे छान असे बारीक बारीक गोळे करून घेऊया. आता दहा मिनिटे झालेली आहेत. छान असं आपण गॅस बंद करूया. बघू शकता मस्त अशी आपली मोमोजसाठी चटणी तयार आहे. आता आपण पिठाचे छान छोटे छोटे गोळे करून घेऊया आणि मोमोजची स्टफिंग तयार आहे ते मोमोजमध्ये भरून मोमोज तयार करूया. चटणी तर तयार झाली आहे आपली. चला आता मोमोज बनवून घेऊया. आपण मोमोजसाठी स्टफिंग तयार करून घेतलेले आहे. आता आपण मोमोज बनवायला घेऊया. आता छान असे पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेऊयात आपण. आता इथे मी सर्व काही गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता हे स्टफिंग छान असे गोळे लाटून स्टफिंग यामध्ये भरायचे आहे आणि मोमोज स्टीम करायला ठेवायचे आहे. चला तर मग आता हे तुम्हाला लाटून दाखवते आणि एक स्टफिंग भरून दाखवते मोमोज कसे बनवतात ते. चला तर मग बनवायला घेऊ. चला आता एक मोमोज मी तुम्हाला लाटून पण दाखवते आणि स्टफिंग पण भरून दाखवते. मैदाच तुम्हाला पिठीला पण घ्यायचा आहे लाटताना. असं छान असं पातळ तुम्हाला लाटून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता आपण स्टफिंग घालून घेऊया. छान आता आपली पुरी लाटल्यासारखं असं पातळ लाटून घ्यायचं आहे आणि थोडंसं असं फाकवायचं आहे. आणि चमच्याच्या साहाय्याने तुम्हाला असं हे स्टफिंग भरून घ्यायचं आहे मोमोजमध्ये. एक ते दोन मी तुम्हाला पहिल्या स्टार्टिंगला दाखवते, त्याप्रमाणे सगळे मी स्टफिंग नंतर भरून घेते. हे बघू शकता अशी पातळ पुरी लाटायची आणि असं सर्व काही स्टफिंग तुम्हाला मोमोजचं भरून घ्यायचं आहे.
बघू शकता किती छान असं मोमोज मी भरलेलं आहे स्टफिंग. मस्त मोमोज होणार आहेत आपली. आणखी परत एकदा एक तुम्हाला दाखवते आणि मग मी सारे स्टफिंग भरून घेते. असंच पातळ पुरी लाटायची, जे पहिली लाटली तशीच आपण लाटून घेणार आहोत. एकदम पातळ लाटून घ्यायची पुरी. लय जाड ठेवली ना की मग मोमोजला खाण्यात मज्जा येत नाही. अशीच पातळ पुरी लाटायची आहे आणि थोडंसं असंच मगासारखं फाकून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने असंच छान असं स्टफिंग यामध्ये भरून घ्यायचं आहे. याला असं भरायचं, बघू शकता अशी दुमडी करायची आणि असं सर्व काही स्टफिंग भरून घ्यायचं आहे. दोन प्रकारे मी तुम्हाला भरून दाखवले आहेत मोमोज. एक असा एकदम चपटा म्हणजे लंबुळा आणि एक असा. कशा प्रकारे जे आवडेल त्याप्रमाणे तुम्ही स्टफिंग भरू शकता मोमोजमध्ये, किंवा गोल पण मोमोजची स्टफिंग भरू शकतात. पुरी लाटायची आणि असं भरायचं चमच्याने आणि गोल पण तुम्ही असं मोमोज भरू शकता. चला मग आता मी सर्व काही मोमोज भरून दा झाले ना की मग तुम्हाला दाखवते.
बघू शकता सर्व काही मोमोज मी छान असे भरून घेतलेले आहेत एकसारखी. आता याला मी इडलीच्या पात्रामध्ये स्टीम करायला ठेवणार आहे. पंधरा ते वीस मिनिटे तुम्हाला इडली पात्रामध्ये हे मोमोज स्टीम करण्यासाठी ठेवायचे आहेत किंवा तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये पण करू शकता. पंधरा ते वीस मिनिटानंतर बघू शकता किती छान असे मोमोज आपले स्टीम झालेले आहेत. खरंच खूप सॉफ्ट आणि मऊ मऊ मोमोज झालेले आहेत आणि मोमोजच्या चटणीसोबत तर हे अगदी अप्रतिम लागणार आहे. ब्लॉग कसा वाटला आजचा हे कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसोबत मी तुमच्यासोबत पुढच्या ब्लॉगमध्ये भेटते. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.